नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण मोहोळ तालुक्यातील घोडेश्वर या गावात आलेलो आहे. तर तुम्ही मागे बघताय हा दोडका शेतीचा प्लॉट आहे. तर हा अडीच एकराचा प्लॉट आहे. तर मित्रांनो आता बऱ्यापैकी लोक तरकारी पिकाकडे वळले आहेत. तर आपण यांनी लागवड कशी केली आणि दोडका शेती परवडते का आणि दोडका शेती या प्लॉटमध्ये त्यांना अडचणी काय काय आल्या आणि लागवड कशी केली पाहिजे अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन यशोगाथा तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा आपला परिचय आणि ही आपला प्रॉपर प्लॉट कुठे आहे सांगा.
अं, माझं नाव दादासाहेब महादेव सरगुडे, राहणार घोडेश्वर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. अं, घोडेश्वरमध्ये ही प्लॉट आहे,
घोडेश्वर म्हणजे रोड टच
रोड टचचा प्लॉट, सोलापूर मंगळ हायवेवर टच आहे. ह्याच्या अगोदर ह्या प्लॉटवर द्राक्ष होती पहिले.
द्राक्ष.
द्राक्षे दोन चार वर्षात नुकसान झाल्यामुळे आपण हे केलं, सक्सेस झालं नाही आणि त्यामुळं पहिल्यांदाच आपण दोडका लावला. त्याची काय माहिती नव्हती, काय चौकशी केली नव्हती, तरी पण आपण यात बी टोचलं, रजनीश रजनीश बी टोचलं. ते अडीच फुट अंतर ठेवत असते, आपण दीड फुटावर लावलं होतं. थोडं जन्म झाला आपलं, पण बऱ्यापैकी सक्सेस झाले. पण थोडी अडचणी आता यायला लागली की गारव्यामुळं थंडीत जास्त व्हायरस आणि मिळी रोग, मिळी लागते ती आणि करपून जाते, ही प्रॉब्लेम यायला.
आता तुम्ही म्हणला ह्याच्या आधी ह्या द्राक्षे होती, तर द्राक्षाची किती पिकं घेतली तुम्ही?
द्राक्षे आपण पाच किलो घेतली.
पाच पिकं. मग द्राक्षे काय कारणामुळे काढली तुम्ही?
हे वातावरणातल्या बदलामुळं आणि प्रॉफिट होईना, खर्च मायनस किती होणार, त्यामुळे आपण ते विषय सोडून दिला. आणि दुसरी द्राक्षे आहे अजून, आणि प्लॉट बी थोडा ही झाला, डॅमेज झाला, त्यामुळं आपण बदलून गेलो. तर बघा म्हणलो होता आहे अजून द्राक्षे आपली दुसरी, अजून वीस एकर द्राक्ष आहे.
ही अडीच एकराचा प्लॉट आहे का? म्हणजे पहिला द्राक्षीचा मांडव आहे असा ह्याच्यात.
हा सगळं फाउंडेशन आहे असंच आहे द्राक्ष. त्याच्यावर फक्त आपण थोडं स्वच्छ करून बीट उचललं. पण आता ही पहिल्यांदा असल्यामुळं आपल्याला त्याचा जजमेंट माहीत नव्हतं की किती लावायचं आणि काय. अडीच फुटावर लावला असतं तर बऱ्यापैकी सक्सेस झाला असता. तरी पण काय हे नाही अजून मला तर बघताय तुम्ही, असा बघल्यावर तुम्हाला दिसेल माल भरपूर निघतो.
म्हणजे द्राक्षे काढल्यानंतर म्हणजे आता आपल्याकडं जास्त करून बघायला गेलं तर ऊस लागवड केली जाते. मग द्राक्षे काढल्यानंतर दोडकाच या शेतीत गेला पाहिजे अशी संकल्पना कशी आली?
त्या कशासाठी झाले, खर्चाचं बजेट मांडण्यासाठी.
तर
ही फाउंडेशन काढणं सोपं जात नाही तेवढ्यात, म्हणजे लगेच बाग काढणे आणि ही फाउंडेशन काढणं लावताना तेवढा जे खर्च आहे हे काढायला तेवढाच खर्च आहे.
तर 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 तर
फाउंडेशन काढणं, तारा काढणं, तर त्यापेक्षा आंतरपिकात काय आपल्याला जर होत असेल प्रॉफिट, हा या फाउंडेशनवर कारले असतील, दोडका असतील, पावटा असेल किंवा ते वाल वगैरे वेलवर्गीय जेवढे प्रकार आहेत तेवढे घेता आली तर मग सोपं होईल.
तर हं, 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 हं,
ह्या पद्धतीने आपण
हं, हं,
ही सुरुवात केली आपण.
हं. म्हणजे तुम्ही आता इथून पुढे पण अं, हे मांडव तयार असल्यामुळे वेलीवर घेत.
हा वेलवर्गीय घेणार वाटलं आपल्याला ह्यात जर बऱ्यापैकी होत असेल प्रॉफिट नसेल तर अजून चार वर्षानंतर द्राक्षाला चांगले दिवस येतील, अजून द्राक्षाला हाय हाय जेव्हा असं एक डोक्यात आहे.
हं, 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 हं. अ, ही लागवड करताना तुम्ही कधी केली? आता किती किती दिवस झाले लागवड करून दोडका लागवड?
दीड महिना झाले.
हं, दीड महिना. कुठल्या महिन्यात लागवड केली होती?
आता ही डिसेंबर बारा नोव्हेंबरला आपण याचं बीट उचललं.
हं, बारा नोव्हेंबरला. अ, कधी केली पाहिजे दोडक्याची लागवड, म्हणजे कुठल्या महिन्यात, कुठल्या सीझनला?
पहिली गोष्ट सांगायचं म्हणजे तर ही माझी पहिल्यांदा हे कोणत्या महिन्यात केली लागवड, तरी बी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लागण केली तर दोडक्याचं मार्केट बऱ्यापैकी राहते.
हं,
माझं जे मार्केट चालू आहे त्या प्रकारे चांगलं मार्केट आहे.
हं, हं,
चाळीस पंचेचाळीस पन्नास असे सत्तर रुपये गेले त्यापर्यंत माझी नुसती फुलकळी सुटली होती.
हं, हं,
पण माझ्या डोक्यात हिशोब आहे की ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लागण योग्य
हं, हं. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लागवड केली पाहिजे.
लागण केली पाहिजे.
अ, तुम्ही अ, ऑक्टो नोव्हेंबरमध्ये लागवड केली काय?
बारा नोव्हेंबरला बीट उचललं.
बारा नोव्हेंबरला बीट टोचलं. म्हणजे आता अ, अ, बरेच शेतकरी बघायला गेलं तर रोपावर पण लागवड करतील.
हा करते ती. मग ती ज्याला अनुभव आहे ती शेतकरी काय करतो मग हयात ह्याच्यावर अडीच फुटावर कुणाला तर माळा जशी घेऊन अडीच फुटावर एक रोप असं लावलं.
हं, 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 हं,
आपल्याला त्यातली काय माहिती नव्हती. आपण काय केलं मग प्लॉट स्वच्छ केला आणि डायरेक्ट दीड फुटावर आपलं जसं जुन्या लागवडी करत होतो बिगर मांडवाच्या त्या पद्धतीनं हे केलं.
हं, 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 हं,
पण परत बरेच जणांचा प्लॉट रस्त्यावर असल्यामुळं सगळ्यांनी सांगितलं की ही लागण चुकीची झाली, दीड फुटाची नाही अडीच फुटावर रोप पाहिजे.
हं, हं. नाही, आता तुम्ही दीड फुटावर रोप लावले, मग ते किती फुटावर?
हां,
अडीच फुटावर पाहिजे लावलं पाहिजे.
अडीच फुटावर रोप लावलं पाहिजे. त्यावेळेस ॲव्हरेज जास्त निघणार, झाडांची आणि वेलीची पण व्यवस्थित हे होईल.
हं, हं, हं. म्हणजे अ, आता तुम्ही म्हणला अ, तुम्ही बी लावलं म्हणजे पहिल्यांदाच लावलं, अनुभव नव्हता.
हो,
तर बी लागवड केली पाहिजे का रोपाची लागवड केली पाहिजे?
बी लावलेलं चांगलं सगळ्यात.
हं,
थोडा वेळ लागेल महिना पंधरा. बी ज्या आपण नर्सरीकडून घेणार ती बी गॅरंटी देतील ही काय आपल्याला शाश्वत
हं, हं, हं,
म्हणजे कोणत्याही नर्सरीचं ते शाश्वत रोप आहे कशावर ठरलं त्यापेक्षा आपण रोप लावलं, गॅरंटीड रोप आहे, ती गॅरंटीड रोपाई द्यायची.
हं, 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 हं,
त्यामुळे रोपा मला बॅच तर ही सक्सेस वाटलं, बऱ्यापैकी वाटलं.
हं, हं.
पण आता थोडं अंतर चुकल्यामुळं माझं हे झालं नाही तर रोप म्हणजे बी एक नंबर वाटतो मला.
हं. आता ही तुम्ही जी लागवड केली ही कोणत्या व्हरायटीचं दोडका?
रजनीश रजनीश
रजनीश व्हरायटी. अजून म्हणजे अ, कोणत्या कोणत्या तुम्ही आता ज्यावेळेस दोडका लागवडीचं ठरवलं त्यावेळेस म्हणजे दुसऱ्या पण व्हरायटी चेक केल्या असतील?
दुसऱ्या नाही केल्या आम्ही. ह्याच्या अगोदर आता केली होती लय दिवसापूर्वी, ती देशी केली होती आपण लहान, त्यांना माहीत नाही मला पण चुलत्याने केली होती, पण त्यात काय आपल्याला सक्सेस वाटलं नाही.
हं, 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 हं,
त्यावेळेस तिथं आमच्या मेवण्याने चर्चा केली, भावासंग चर्चा केली, रजनीश चांगले आहे म्हणले, आमचे मित्र नाही नर्सरी मला लावा एकदा रजनीशचे चांगले आहे.
हं, हं, हं. रजनीश व्हरायटीला एकरी जर धरलं तर किती टनाचं ॲव्हरेज?
आता आपली सुरुवात झाली, त्यामुळे मी अजून तर काय त्याचं म्हणजे टोटल मारलं नाही.
हं, हं.
ज्या दिवशी प्लॉट संपला त्या दिवशी नेमकं तुम्हाला पण एक दिवसाआड तर आपल्याला काय नाही म्हणलं तर तीनशे किलो माल ऑलरेडी रोज कटिंग चालू आहे.
हं. आणि तरी
म्हणजे एक दिवसाआड करतो, तीनशे साडेतीनशे साडेतीनशे किलो माल काढतो
अ, किती म्हणजे एक दिवसाआड आहे?
एक दिवसाआड काढतो.
अडीच एकरात तीनशे टन माल आत- म्हणजे तीनशे किलो माल आता चालू आहे.
चालू आहे सध्या रोज कटिंग चालू आहे, म्हणजे एक दिवसाआड रोज कटिंग आहे म्हणजे करतो.
हं, हं. अ, ज्यावेळेस तुम्ही लागवड केली तिथनं थोडी माहिती सांगा की त्याच्या फवारण्या किती दिवसाला असते त्या परत.
फवारणी एक दिवसाआड घेतो आम्ही आहे
हं. म्हणजे लावल्यापासून सांगा.
लावल्यापासूनच लावल्यापासून खाली थोडं बुरशीनाशक आणि आळवणी दोन होते पहिल्यांदा, नंतर ना बेस्टच भरून घेतो.
हं, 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 हं,
एक चुकलं फक्त पहिल्यांदा आपलं की ह्याला आपण हे करणार होतो, मल्चिंग करता आलं नाही आपल्याला डांबामुळे.
हं, हं,
मल्चिंग झालं असतं तर म्हणजे खुरपण्याचा खर्च पैसे वाचला असता, दुसरं काय होत नाही.
हं.
आणि बेसलोस दोन भरले आणि हाय स्प्रेवर आपले एक दिवसाआड स्प्रे दोन दिवसाआड घेतला तर स्प्रे काढतो.
अ, हे अ, दोडका लागवड केल्यापासून तोडणी किती दिवसात चालू होती?
साधारण एक महिना चालू होती तो.
एक महिना.
आता मी बी टोचल्यापासून तर एक महिना माझा चालू आहे. रोप लावल्यानंतर तुम्हाला एकवीस दिवसाच्या अगोदर तर चालू होतं.
एक महिना. हं, हं,
रोपाचं व्हरायटी अगोदरच ती सेट झालेली असते, वर चढवायचं आणि चालू होतं.
हं,
पण पहिल्याच गोष्ट काय केलं तर खाली जी ह्याला फुटते फुटवा ती काढून घेतला होता आपण, ती फुटवाच आहे.
हं, हं, हं,
ही जर फुटवा चालला खालचा तर पहिल्यांदा फळ चालू होते.
हं, हं,
ही जर फळ आपण काढून दिलं टाकून दिलं तर पुढं वेल जास्त दिवस चालतो.
हं,
म्हणून आपण खालचं हे धरलं, ते खालचं तीनशेमध्ये बघतो
हं, हं, हं,
जे बुडातलं जे आहे फुटवा त्याला जर माल आला तर पुढं शेंडा चालणार नाही आणि प्लॉट पुढं बरेच दिवस चालणार नाही.
हं, हं, हं. म्हणजे एक वेळ अ, तुमच्या आता एकतीसाव्या दिवशी म्हणजे महिन्यापासून ला अ, तोडणी चालू झाली.
चालू झाली चालू झाली.
आता ही प्लॉट तुमचा किती दिवस चालेल पुढे?
आता आपल्या सांभाळल्यावर हे रोगाचे आहे, थंडी एक जास्त असल्यामुळे थंडीत सेटिंग जास्त होत नाही पहिली गोष्ट.
हं, हं, हं,
आणि जर सेटिंग झालीच तर सेटिंग तुम्ही बघताय आता, तुम्ही दाखवू शकता.
हं,
आणि सेटिंग झाली तर ती साईज येत नाही थंडीमुळे.
हं, हं,
जर वातावरण थंडी जर कमी असते तर मग आपल्या इथनं रोज नाही काय म्हणलं तर पाचशे सहाशे किलो दररोज तोडा लागला.
हं, हं, हं,
पण थंडीमुळे ही अडचण येते. त्यामुळे मार्केट राहायचं कारण काय तीच आहे ना सर,
हं,
थंडी जास्त असल्यामुळं मार्केटला माल तेवढी सेटिंग नाही, माल पोचत नाही, त्यामुळे रेट एवढा राहील.
हं, हं. म्हणजे थंडीच्या दिवसातच दोडक्याला रेट सापडतो.
मी तर लावताना पहिल्यांदा लावला आहे, पण जसा लावला तसा रेट तर आपला कमी झाला नाही.
हं,
कारण माझ्या हिशोबानंतर मी आता चर्चा केली शेतकऱ्यांसंग बाकीच्या, तर ते म्हणजे की ही रेट जी राहिला आहे ती थंडीमुळेच राहिला आहे.
हं, हं, हं,
आणि ह्याच्या पुढे जाऊन पण ही चाळीस रुपयेचा रेट आहे, ती पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये राहील कायम दोडक्याच्या.
हं. अ, तरी कमीत कमी काय रेटने गेल्यावर दोडका परवडतो आपल्याला दोडका कमीत कमी?
दोडका शेती कमीत कमी पंचवीस रुपयाने पंचवीस प्लस पुढे जाऊ पैसे होते.
हं. अ, तुम्हाला आता किती दिवस झाले तुमचा तोडा चालू आहे?
माझा जवळ
तोडा झाला तुम्हाला?
वीस तोड झाले असतील.
वीस तोडे.
असं नाही
म्हणजे तुम्ही या शेतीचा आता जेवढा लागवडीपासून मजूर म्हणा हे सगळा खर्च मांडून ठेवला आहे.
म्हणजे ही फक्त मारली नाही मी टोटल, मला कोणाला घ्यायचे नाही कोणाला घ्यायचे नाही, पण माझं एक वैयक्तिक असावं आपला आपला खर्च किती होतोय.
हं, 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 हं,
मी माझं तसं असतं डोक्यात. माझी केळीचे आहे प्लॉट रोडच्या पलीकडेच आहे केळी
हं.
मग किती दाखवत
तरी किती खर्च झाला असेल या अडीच एकराला तुमचा आतापर्यंत?
लमसम काय बांधताना सर बी एक सव्वा लाखापर्यंत गेला.
सव्वा लाखापर्यंत अडीच एकराला खर्च गेला.
अडीच एकर सगळं म्हणजे ऑलरेडी तयार असल्यामुळं नवीन फाउंडेशन करणाऱ्याला थोडं वाढेल.
हं, हं, हं,
म्हणजे ती काय आता अशी म्हणतात हे करणार नाही, त्यांना येळूचं ताराशेंचा तेवढा खर्च वापरून ज्याच्याकडे शेतकऱ्याकडे प्रत्येकाला लेटर तर असणार नाही.
हं, हं. आता तुमचं वीस एक तोडं झालं म्हणला, त्या तोड्यात तुम्हाला म्हणजे असं अं, दर सरासरी जर काढलं तर कसा दर सापडला पहिल्या तोड्यापासून आतापर्यंत?
पहिल्या थोड्या दिवशी काढला त्यावेळेस मला तीस रुपये दिले, सात किलो निघाला,
आत हं, हं,
परत चौदा किलो निघाला.
हं,
ह्याचं काय असं ते वाढतच असते, काय कमी होत नसते.
हं,
पस्तीस रुपयापासून मला शेवट पंचेचाळीस झाला, एक्केचाळीस निघाला काय चाळीस निघाला, अडतीस निघाला, वेळानुसार टायमाला पस्तीस रुपये.
हं.
सुट्टीच्या बाजार दिवशी काय अडचण असल्यामुळे वीस पंचवीस
तरी अं, ह्या अडीच एकरात तुम्हाला म्हणजे अं, संपेपर्यंत किती माल निघाला असतील?
असं काय अंदाज सांगू शकणार नाही आपण ह्याला किती सांभाळणार, खर्च किती करणार, अजून बी ह्याला घालून देणं, वॉटर सेल्फ असते, स्प्रे असते, झाड किती टिकतील यावर डिपेंड.
हं, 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 हं. मग तीच काय ते झाड टिकवण्यासाठी काय केलं पाहिजे, कशी काळजी घेतली पाहिजे आपल्याला?
काळजी काय त्याला वॉटर सोल्युबल आहे ती व्यवस्थित दिली पाहिजे टायमा टायमा. वातावरण सुटेबल पाहिजे.
हं,
वातावरण जर सुटेबल असेल तर मग आता ही वागतं बघताय तुम्ही नाही वाढत, आता जेवढी महागडी आहे तेवढी औषध मारली पाहिजे.
हं, हं,
एक एक रुपये साडेतीन हजार रुपये मारला आहे तरी पण ती कंट्रोल नाही थंडी.
हं, हं. म्हणजे कुठलं कुठलं रोग पडते त्याच्यावर?
त्याला एक नागाळी, व्हायरस आणि मिड ह्याची मिडकूज एवढंच याला सांभाळावं लागते तिन्ही जेणे करून ह्यातनं तुम्ही जिंकला तर मग सगळं मग मालच आहे.
हं, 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 हं,
तुम्ही बघता ही माल बी दाखवू शकतो.
हं. तरी
सेटिंग आहे सगळं आहे सगळं ह्याला आपण सेटिंगचं दिले ते सगळं घेतलं, फक्त आपल्याला अडचणी यायला लागली की याची नागाळी येते वातावरणामुळे ती कमी पण होईना, पण त्याला स्प्रे तर आपण जेवढं मागड जाता तेवढं दिली ते.
हं, हं, हं. हं, ह्या दोडका लागवडीसाठी जमीन कशी पाहिजे म्हणजे कसं काय?
जमीनच काय नाही खडकाळ सोडून जमीन कशी असू चुनखडीची आणि खडकाळ जमीन नसेल अशा जमिनी काळरानात किंवा पांढरा
हं. अं, पाण्याचं प्रमाण ह्याला कसं असतं, जास्त पाणी लागतंय का कमी पाणी?
थंडीमुळे आपण आता एक तास पाणी देतो आपण रोज,
हं,
पाणी जास्त प्रमाणात द्यावं लागतंय, पण वातावरण असं असल्यामुळं आपण रोज एक तास पाणी देतो.
हं. इतर पिकाचा जर विचार केला तर ह्या पिकाला पाणी कमी लागतंय का जास्त?
आता सध्याचं वातावरण आहे म्हणून माझी फर्स्ट टाईम आहे वातावरणात ह्या पाणी ह्याला बक्कळ लागते तसं साईज यासाठी पाणी, पण थंडीमुळे काय व्हावं लागलं, पाणी जास्त दिलं तर पुढं वाढ थांबावं लागली, गारवा जास्त, सकाळी देवारचं पण त्याला ऑलरेडी मिळायला लागलं, त्यामुळे थंडीत पाणी जास्त चालत नाही.
हं, हं.
थंडी नसावं ह्याला पाणी लागेल तेवढं कमी आहे. रोज चार तास दिलं तर पाणी चेक करावं लागेल, दोन तास का होईना पण कमीत कमी रोज पाणी.
आता ही अ, दोडका म्हणजे फुगवण्यासाठी, अ, वजन भरण्यासाठी किंवा त्या लांबीसाठी काय काय करतात?
आता ह्याला कॉम्बी केन दिले, चौदा अठ्ठेचाळीस दिले, तेरा चाळीस तेरा दिले दिले जातात साईजसाठी आणि वाढीसाठी.
हं, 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 हं,
चौदा अठ्ठेचाळीस पण ती साईज पण देते आणि दुसरी गोष्ट फुलकळी कंटिन्यू ठेवते. कॉम्बिकेननं काय होतं, फुलकळी जास्त प्रमाणात वाढते, साईजला बऱ्यापैकी मदत करते.
हं, हं.
कॉम्बिकेन म्हणून येते.
तरी अ, दोडक्याचं वजन किती भरतं असेल एका दोडक्यात?
हे नेमकं आपण एका प्रथम हे वजन केलं नाही,
हं.
तरी पण शंभर ग्रॅमच्या आसपास सव्वाशे दीडशे ग्रॅम पडते.
हं,
ही साईज जर बघितलं तर ही दीडशे ग्रॅमपर्यंत सव्वाशे ग्रॅमपर्यंत
हं, हं. तुम्हाला द्राक्षी द्राक्षीमध्ये न ह्या तरकारी पिकात दोडक्यात काय फरक काय जाणवला?
बऱ्यापैकी फरक जाणवते. जर असं जर रेट ह्या दोडक्याचं राहिलं तर द्राक्षीचं एक वर्षाचं पीक आहे.
हं, हं. म्हणजे आता हे किती दिवस चाललं तरी?
ते चार महिन्यातलं पीक जिकडे तिकडे होतं, पाचव्या महिन्यात तुम्ही मोकळा झाला, तुम्हाला घाण काढून दुसरं पीक घेऊ शकता.
हं,
जर हीच रेट राहिलं तरकारीमध्ये दोडक्यात तर पाच महिन्यात तुम्ही द्राक्ष एवढा खर्च तर नाही याला, पहिली गोष्ट.
हं, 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 हं,
आणि ती वर्षाची पीक आहे आणि गावलं वातावरणात तर ती ठीक नसेल तर वायपटच आहे.
हं, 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 हं,
तशी शाश्वत तर आहे बाबा, जे खर्च केला समजा एक लाख रुपये खर्च केला तर एक लाख लाख तर मागून आपलं नुकसानमध्ये जात नाही.
हं, हं.
त्यापेक्षा तरकारी असं रेट राहिलं तर परवडते.
बरोबर.
तुमचं हे काढून तुम्ही लगेच वेळेवर दुसरा कारली लावू शकता, कुठला भोपळा लावू शकता.
हं, हं,
भोपळ्यानंतर कुठला डांगर भोपळा एक नवीन आलेला आहे पण चर्चा चालू आहे, ते पण चांगलं मार्केट आहे.
हं, हं, हं,
ते तास सोडला तर त्याला किती म्हणजे हाया फाउंडेशनला चांगलं बरं, माझ्या परवडण्यासारखं आहे ते.
हं. आता तुम्ही ही पहिल्यांदाच तरकारी पीक केले तर अ,
तरकारी ह्याच्या अगोदर मी केली होती, टमाटे केली होती.
हं, अ, ह्या दोडका पिकात अडचणी वगैरे अशा काय येते?
अडचणी हेच की सांगितलं मी,
हं,
एक करपा आपला मर व्हायरस आणि मिडिकूज एवढंच.
हं, हं. म्हणजे ते- त्यांना रोपाची पण मर होते.
मग झाडच पूर्ण तुमचं हे होऊन डॅमेज होणार.
हं.
ती झाड तुमचं डॅमेज झालं तर त्याचा फळ वाय डॅमेज झालं, किती गेलं वायपट झालं ना.
तरी अडीच एकराचा विचार केला तर असं म्हणजे किती रोपं तुमची आता डॅमेज झाली?
बऱ्यापैकी ती आता हीच आहे, व्हायरसच आहे.
हं,
झाडच बाद झालं, माल लागला झाला, पण त्या त्यात बाकी त्याची ती हे होऊन जातात, फळं डॅमेज होऊन जातात, ती फेल गेलं आपलं तिथं.
हं. म्हणजे तुमचा अडीच एकराला किती खर्च म्हणला? सव्वा लाखापर्यंत खर्च आला. एकराचा जर विचार केला तर मग पन्नासशे चाळीस पन्नास हजार
पन्नास चाळीस पन्नास हजारात एक एकर आरामशीर.
हं,
आणि घरच्या घरी व्यवस्थित जर वैयक्तिक प्लॉट जर असेल एक एकर तर सगळ्यात एक नंबर प्लॉट राहू शकतो.
हं, हं, हं. तोडायला ही आता म्हणजे अं, एक दिवसाआड किती कामगार वगैरे किती कामगार तोडा?
तीन चार कामगारावर होऊन जातो.
तीन चार कामगार वगैरे.
आता आपण थांबायला असते पॅकिंग करायला, परत एक दोन आणि बाहेरची दोन झाली पॅकिंग.
हं. म्हणजे माल इथनं व्यापाऱ्याला देताय का तुम्ही स्वतः नेऊन?
नाही नाही, डायरेक्ट गाडी आपल्या इथलं आहे व्यापारी, सोलापूरला जाते, आपण सांगोला पण पाठवला.
हं,
अं, सोलापूरला पण जातो. दोन्ही बी तेवढंच अंतर आहे.
हं, हं.
तिथनं चाळीस किलोमीटर सोलापूर आणि इथून चाळीस किलोमीटर सांगोला.
हं. हं.
पण गड पण आहे इथं मार्केटला, पण जेवढा जास्त जेवढा माल निघेल तेवढा तिथं संपायला तर पाहिजे, मार्केटला चाललं तर पाहिजे.
हं. हं, हं. केला तर तुमचा किती टन माल निघेल हे संपेपर्यंत?
मी काय अंदाज बी काढला नाही अजून.
तरी काय तुमचं टार्गेट वगैरे असं एवढा निघेल तेवढा निघेल?
टार्गेट मज निघ वाटतं, एवढा माल सगळा बोलल्यावर किती टार्गेट धरेल असं काय अंदाज नाही.
हं.
पण ज्या दिवशी कटिंग होईल त्या दिवशी नेमकं कळेल की आपण पावती तर आहे ते सगळं मांडून ठेवलेलं आहे.
हं.
भेटलं म्हणल्यावरच कळणार की आता एवढा माल अ- बाकी शेतकरी सांगते ती एवढा माल निघाला पाहिजे रोज श- एक दिवसाआड शंभर बॅग निघाला पाहिजे दहा किलो, म्हणजे एक टन माल.
हं. हं. हं.
तसं होत नसते इथं. त्याला वातावरण बी सुटेबल लागतंय, सगळं जुळून यायला पाहिजे, होत नाही तसं.
हं. हं. आ- आता अडीच एकरात सध्याला रोज तीनशे चारशे किलो माल
एक दिवसाआड म्हणजे रोज दीडशे किलो धरून चला की एक दिवसाआड आपण ते अं, तीनशे किलो काढतो.
एक दिवसात.
पण साईज बघून आता ही तोडा राहिली, आता ही एवढा बारका काढून बी आपल्यालाही परवडलं पाहिजे.
हं.
लहान साईज काढून वजनात बसत नाही आणि वजनात बसून अं, मोठी साईज झाली तर आपल्यालाही परवडलं पाहिजे की बाबा त्या गाडीचं भाडं बी परवडलं पाहिजे, बॅगचं नाही त्यालाही पैसे आहेत ना.
हं. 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 तुमचं म- नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव दादासाहेब महादेव सरवळे, राहणार घोडेश्वर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हं.
शहाण्णव सदोतीस त्रेचाळीस एकावन्न पस्तीस.